मित्र हो, बंडखोरांचा म्होरक्या त्याच्याच बालेकिल्ल्यामध्ये चारी मुंड्या चितपट करून शरद पवारांनी बाप हा बाप असतो हे सिद्ध करून दाखवलं आणि आता विधानसभेला गुरु हा नेहमी चेल्यांसाठी एक डाव राखून ठेवत असतो हे सिद्ध करण्याकरिता राज्यभरामध्ये डावपेच आखायला सुरुवात केलेली आहे. यामध्ये येवला, आंबेगाव, कागल आणि त्यातल्या त्यात विशेष असा स्नेह शरद पवारांचा तो एकेकाळचा आवडता शिष्य असलेल्या धनंजय मुंडे आणि त्यांच्या परळी मतदारसंघावरती असणार आहे. परळी मतदारसंघावर शरद पवारांचा विशेष स्नेह, विशेष प्रेम का असणार आहे? शरद पवार लोकसभेला जे मराठा कार्ड खेळलं गेलं अगदी तेच कार्ड विधानसभेला धनंजय मुंडेंच्या विरोधात खेळतील का? आणि परळी मतदारसंघामध्ये धनंजय मुंडे यांच्या समोर प्रमुख कोणत्या अडचणी असतील आणि त्यांना कोणत्या अडचणीचा सामना करावा लागणार आहे परळी मतदारसंघामध्ये, याविषयी आपण सखोल विवेचन करणार आहोत. यासाठी हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्र हो, शरद पवारांचं परळी मतदारसंघावर अतिशय प्रेम असणार आहे आणि धनंजय मुंडेवर तर त्यांचा पूर्वापार विशेष स्नेह असल्या कारणानं, कारण शरद पवार हे त्यांना सोडून गेलेल्या जे काही त्यांची जुनी जाणती राजकारणी मंडळी आहेत त्यांना त्यांचा अनुभव आहे. जे शरद पवारांना सोडून जातात त्यांच्यावर शरद पवार विशेष असं प्रेम दाखवत आलेले आहेत आणि परळी मतदारसंघामध्ये तर ते विशेष असं प्रेम असणार आहे. कारण ज्यांनी ज्यांनी राज्यामध्ये ज्या ज्या शिष्यमंडळींनी या राज्यामध्ये बंडखोरीला, राष्ट्रवादीमध्ये झालेल्या बंडखोरीला बळ आणि समर्थन दिलं त्यांच्या विरोधामध्ये त्यांच्यावरती त्यांचा विशेष असा स्नेह या विधानसभेला दिसून येणार आहे. आणि परळीमध्ये का जास्तीचा दिसून येणार आहे त्याचं कारण एक आहे, कारण परळीचा वाघ जर परळीत बंदिस्त जर नाही केला, परळीत अडकून जर नाही ठेवला तर राज्यभरामध्ये जी टिकटिक आहे घड्याळाची तिचा ध्वनी, तिचा गजर मोठा होऊ शकतो. आणि सर्वात रडारवर कोण असेल शरद पवारांच्या तर ते अजित पवार आहेत. मग भलेही 4-2 जागा भाजपच्या वाढल्या तरी चालतील शरद पवार यांच्यासाठी, पण ते अजित पवारांच्या जागा या राज्यामध्ये वाढूच देणार नाही.
आणि या जागा जर वाढणं कमी करायचं असेल तर जसा 2 महिने झालं पहा की छगन भुजबळ पक्ष संघटन आणि राजकीय नेत्यांच्या दौऱ्यामध्ये दिसायला तयार नाही आहेत, कारण त्यांना पक्क माहिती आहे की येवला मतदारसंघ जर सांभाळायचा असेल, आता 2 महिने झालं ते कोणत्याही पक्ष कार्यामध्ये आणि संघटनेच्या नेत्यांमध्ये दिसत नाहीत. त्यांनी संपूर्ण लक्ष त्यांचं मतदारसंघामध्ये आणि ते अगदी बांधून टाकल्यासारखे झाले येवलामध्ये, कारण आता ती लढाई प्रतिष्ठेची होऊन बसलेली आहे. आणि त्याच धर्तीवर आता छगन भुजबळ बांधले जाणार आहेत येवल्यामध्ये, पण परळीचा वाघ परळीमध्येच बांधून ठेवावा लागणार आहे. याच्यासाठी शरद पवार हे राज्यामध्ये घड्याळाची टिकटिक गजर वाढू नये म्हणून धनंजय मुंडेंच्या परळीवर शरद पवारांचा विशेष असा स्नेह, विशेष असं प्रेम असणार आहे. कारण जर इथं जर धनंजय मुंडे मोकळे जर सुटले तर मग मात्र ते राष्ट्रवादी शरद पवार गटासाठी अजित पवारांचं बळ वाढवतील आणि ते शरद पवार गटासाठी योग्य ठरणार नाही. म्हणून धनंजय मुंडेंना परळीतच अडकून ठेवण्याचा जो काही व्यूहरचना आराखडा शरद पवार गट करताना दिसत आहे. बरं, ते यासाठी काय करणार आहेत? ते यासाठी मराठा कार्ड खेळतील का? लोकसभेला जसं मराठा कार्ड खेळलं गेलं शरद पवार यांच्याकडून, तसं विधानसभेला खेळलं जाणार आहे का? मध्यंतरी एक बातमी आली होती की काँग्रेसचे राजेसाहेब देशमुख शरद पवारांना जाऊन भेटले आणि मग माध्यमांमध्ये आता शरद पवार धनंजय मुंडेंच्या विरोधात मराठा कार्ड खेळणार अशी बातमी आली होती. पण ती बातमी गेल्याच्या नंतर आता काल परवाची बातमी आहे, राजाभाऊ फड एकेकाळचे पंकजा मुंडेंच्या गोटातले अतिशय विश्वासू समजले जाणारे गुप्तेंचे जावाई हे राष्ट्रवादी शरद पवार पक्षामध्ये त्यांनी गटामध्ये या प्रवेश केला आणि ते आता परळीमधून विधानसभेसाठी इच्छुक असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे एकंदरीतरित्या लोकसभेला जो मराठा विरुद्ध वंजारा जो काही सामना रंगला होता तो विधानसभेला नाही रंगणार. कारण एकच आहे, मराठा विरुद्ध वंजारा हा जर सामना परळीत रंगला तर वंजारा समाज एक संघपणे धनंजय मुंडेंच्या बाजूला उभा राहील आणि शरद पवार ते कधीही होऊ देणार नाहीत. म्हणून परळीमध्ये मराठा कार्ड शरद पवार कधीही खेळणार नाहीत. कारण शरद पवार यांना एक दाखवायचं असेल, मी वंजारा समाजाच्या विरोधात नाहीये, मी धनंजय मुंडेंच्या विरोधात आहे, हे दाखविण्याकरता ते एक डाव खेळतील, ते म्हणजे वंजारा समाजातील सक्षम असं एखादं नेतृत्व शोधून त्याच्या हाती तुतारी सोपवतील आणि मग त्याचा परिणाम म्हणून जे काही राज्यामध्ये आणि बीड जिल्ह्यामध्ये जास्तीचं सेंटर आहे त्याचा परिणाम म्हणजे मराठा, दलित, मुस्लिम नाही सांगितलं तरी शरद पवारांच्या उमेदवाराच्या पाठीमागे म्हणजे तुतारी मागे जातील आणि वंजारी समाज सुद्धा या या तुतारीच्या पाठीमागे काही प्रमाणात जाऊ शकतो. हे डोक्यामध्ये ठेवून शरद पवार हे परळीमध्ये मराठा कार्ड कधीही खेळूच शकत नाहीत. आता धनंजय मुंडेंच्या विरोधामध्ये जी काही जी परिस्थिती झालेली आहे, धनंजय मुंडेंना परळी मतदारसंघामध्ये कोणत्या प्रमुख प्रश्नांना सामोरं जावं लागणार आहे, त्याच्यातले प्रश्न काय आहेत, तर पहिला एकमेव असा अडचणीचा हे जे झालेला आहे ना, तो म्हणजे घड्याळाचा पारंपरिक मतदार हा पूर्णपणे तुतारीकडे सरकलेला आहे आणि हे लोकसभेच्या निवडणुकींना दाखवून दिलेलं आहे. पारंपरिक या बीड जिल्ह्यामध्ये दोनच मतदार बीड जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने आहेत, एक म्हणजे घड्याळाचा आणि दुसरा म्हणजे कमळाचा. या दोन पारंपरिक जे मतदार आहेत या मतदारामध्ये घड्याळाचा पूर्णपणे जर तुतारीकडे सरकलेला असेल तर आता ही ह्या धनंजय मुंडेसाठी सर्वात मोठी अडचणीची बाब ठरणार आहे. कारण एकच आहे, आता जर संपूर्णपणे धनंजय मुंडेंना निवडून येण्यासाठी कमळाच्या पारंपरिक मतदारांवर विसंबून राहावं लागणार आहे. अजित पवारांचं असं जे काही जनाधार बीड जिल्ह्यामध्ये नाही म्हटलं तरी चालेल, पण शरद पवारांचा जनाधार या बीड जिल्ह्यामध्ये खूप मोठा आहे. म्हणून धनंजय मुंडेंना परळीमध्ये जे काही अजित पवारांचं जे बळ आहे राजकीय ते निवडून आणू शकत नाही. यासाठी त्यांना आता पूर्णपणे भाजपचा पारंपरिक जो मतदार आहे, कमळाचा जो पारंपरिक मतदार आहे त्याच्यावरती अवलंबून राहावं लागणार आहे. त्यातल्या त्यात बहीण असलेल्या पंकजा मुंडे यांच्या दयेवर म्हणण्यापेक्षा त्यांच्या पाठिंब्यावर आता धनंजय मुंडे यापुढे परळी मतदारसंघामध्ये निवडून येतील की नाही हे सर्वस्वी पंकजाताईंच्या हातामध्ये असणार आहे. आणि त्यातल्या त्यात जर यदाकदाचित पंकजा मुंडे यांच्या गोटातला जर उमेदवार तुतारीने जर दिला तर हे पारंपरिक असलेले मतदार काय करतील याचा नेम सांगता येणार नाही. म्हणून आता एकच गोष्ट आहे की धनंजय मुंडे यांना परळी मतदारसंघावर विशेष असं लक्ष द्यावं लागणार आहे, कारण त्यांना आता छोटे मोठे गट एक करून त्यांना या परळी मतदारसंघामध्ये विजय मिळवावा लागणार आहे. आणि आता लढाई वाटते तेवढी सोपी अजिबात राहिलेली नाही. म्हणजे बघा, जर परळी सोडली आणि राज्यामध्ये प्रचाराला गेले तर राज्यामध्ये घड्याळाचा गजर वाढेल, पण परळीमधली टिकटिक बंद होईल की चालू राहील याची शाश्वती देता येणार नाही. आता धनंजय मुंडे कोंडीमध्ये आहे. परळीमध्ये टिकटिक चालू ठेवायची तर राज्यामधली टिकटिक गजर कमी होणार आहे. म्हणजे धनंजय मुंडेंना पूर्णपणे त्यांच्याच परळी मतदारसंघामध्ये बांधून ठेवण्याचा गुरु शरद पवारांचा हा आराखडा, जो प्लॅन आहे तो आखला जातोय. पण यामधून बाहेर धनंजय मुंडे शिष्य जिंकतात का गुरु एक डाव राखून ठेवतो त्या पद्धतीने गुरु जिंकतात, या विधानसभेच्या निकालावरून कळेलच. तुर्तास धन्यवाद.